मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, भाजी पोळी खायचा कंटाळा आलाय.
बर मग
अगं, मस्त पिठल्याचा प्रकार होऊन जाऊ देत की.
करते की, एक नाही दोन दोन पिठल्याचे प्रकार करते.
अरे वा.
चला तर मग. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन चॅनल आहे आपलं हे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. काय होतं ना, भाजीपोळी कधी कधी खायचा कंटाळा येतो किंवा काय काय भाजीला रोज उठून करायचं हे सुचत नाही. तर अशा वेळेस ना हे पिठलं म्हणजे एक लाईफ सेवर होतं. तर आपण दोन पिठल्याचे प्रकार करणार आहोत आज. एक म्हणजे घेरलेलं पिठलं आणि दुसरं म्हणजे मस्त चमचमीत असं झुणका. पिठलं आणि झुणका हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत. पिठलं असतं ते पिवळं असतं, हलकं गुठळ्या त्यामध्ये असतात आणि झुणका असतो तो सुका असतो. बऱ्याच जणांना हे माहिती नाही. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. तर इथे कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात 2 चमचे तेल घातलं होतं. यामध्ये सगळ्यात आधी जाईल मोहरी. फोडणी खमंग बसली पाहिजे, मग आपलं पिठलं देखील खमंग होतं. मोहरी छान फुटली की जिरं, जिरं छान फुललं की हिंग, लगोलग कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा मिसळून घेऊया. कांदा अगदी हलका मऊ होईस्तोवर शिजवून घेऊया. कांदा शिजतोय तोवर झणझणीत ठेचा करूयात. पिठला आहे म्हणलं ठेचा झालाच पाहिजे की नाही. तर सगळ्यात आधी लसूण घ्यायचा, भरपूर लसूण घ्यायचा, 10 ते 12 पाकळ्या लसूण, 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि याचा ठेचा तयार करूया. चला, इथे ठेचा तयार आहे, तुम्ही बघू शकाल. आता हा ठेचा आपल्याला खूप बारीक करायची गरज नाही. ठेचा आपला तयार होत होता तोवर इथे बघा कांदा देखील छान मऊ शिजलाय. आता या स्टेजला यामध्ये आपण घालूयात हळद पाव चमचा आणि हा ठेचा जो आपण तयार करून घेतला हे मिसळायचं. आहा, ठेच्याचा इतका कमाल सुवास दरवळतोय. आता हा ठेचा घातलेला लसूण मिरचीचा ठेचा चांगला 2 मिनिटं परतायचा, म्हणजे मग तो बाधत नाही. छान तो तेलामध्ये कांद्यामध्ये परतून घेऊयात. ठेचा छान परतत आलाय. हे बघा, कांदा देखील छान यामध्ये शिजून निघालाय. यामध्ये 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, म्हणजे त्याचा स्वाद देखील या फोडणीमध्ये खूप छान उतरतो. आणि ही देखील फक्त मिसळून घ्यायची, शिजवायची गरज नाहीये कोथिंबीर, तशी ती पटकन शिजते. आणि आता यामध्ये पाणी घालूयात. नॉर्मल रूम टेम्परेचरचंच पाणी आहे, गरम पाणी वगैरे नाही घेतलेलं.
यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, मिसळून घेऊयात आणि पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. चला आता ही फोडणी आहे, याला छान उकळी आली आहे. आता गॅस अगदी मंद आचेवर करून घ्यायचा. आता घेरलेलं पिठलं म्हणजे काय, आता या उकळत्या पाण्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून ते मिसळून घ्यायचं. गुठळ्या होऊ नाही द्यायच्या, पण थोड्या गुठळ्या छान लागतात म्हणून याला खरं घेरलेलं पिठलं म्हणतात. तर चला, हाताने सोडलं हे पीठ तरी चालेल, पण मी हे असं चमच्याने सोडते आणि लगोलग असं मिसळून घ्यायचं. हे बघा, ह्या छोट्या छोट्या आहे ना गुठळ्या राहायला पाहिजे ह्या बेसनच्या पिठाच्या, त्याची चव खूप छान लागते. वा वा वा. आता याच्यावर जास्त मी बेसन नाही घालणार, कारण हे पिठलं अजिबात खूप असं दाटसर नसतं, सरसरीतच असतं. मस्त दिसतंय, खूप छान सुवास दरवळतोय. आता काही जणांना गुठळ्या आवडत नाही, तर मग बेसनची पेस्ट करा आणि ती पेस्ट या पाण्यात सोडा. पण माझ्यावर विश्वास ठेवा, हे जे पिठलं आहे ना असं घेरलेलं, हलक्याशा त्याच्यात गाठी झालेल्या, त्याची चव म्हणजे ते असं रपरपीत खाण्यापेक्षा हे खरं पिठल्याला खूप छान कमाल स्वाद येतो. आणि या गुठळ्या शिजतात छान, कारण आपण हे सरबरीत ठेवतो. चला तर हे छान मिसळून झालं की झाकण ठेवायचं आणि 7 ते 8 मिनिट रटरट शिजवून घ्यायचं. हे बघा, ही जी प्रक्रिया आहे ना की ज्यामध्ये हे छान शिजतंय आणि त्याचे असे बुडबुडे उडत आहेत, या प्रक्रियेला रटरट शिजणे असं म्हणतात. चला आता तर लक्षात आलं रटरट शिजणं म्हणजे काय. आता हे घेरलेलं पिठलं किंवा कुठलंही पिठलं शिजवताना गडबड करायची नाही, छान 7-8 मिनिटं निगुतीने शिजवू द्या. बेसन कच्चं राहिलं तर त्याची चव अजिबात छान नाही लागत. तर जवळपास 8 मिनिटं झाकण ठेवून रटरट शिजवलं हे पिठलं. वा, काय सुरेख रंग आलाय, तुम्ही बघू शकाल. आणि हे बघा, हे जे आहे ना एक संध नाही झालं, म्हणजे पेस्ट सारखं झालं नाही, हलक्या हलक्यामध्ये गुठळ्या आहेत, त्याचसोबत त्याला मस्त असं ते क्रीमी टेक्स्चर देखील आहे. याला म्हणतात आहा हा घेरलेलं पिठलं. आता लागलं तर वरण देखील थोडीशी कोथिंबीर घाला, पण फोडणीत घातली आहे त्याचा स्वाद बऱ्यापैकी छान उतरतो. वा कमाल. आणि हे आपलं घेरलेलं पिठलं तयार आहे. चला आता झुणका तयार करूयात. पुन्हा कढई गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये 2 पळी तेल घेतलं. झुणक्याला जरा तेल जास्त असेल ना तर त्याची चव कमाल लागते, तर फोडणी खमंग बसलीच पाहिजे. मोहरी अर्धा चमचा, मोहरी छान तडतडली पाहिजे. चला मोहरी छान फुटली की जिरं, जिरंही मस्त फुललं की हिंग आणि खूप सारा उभा चिरलेला लसूण, किसलेला लसूण, बारीक चिरलेला लसूण घातला तरी काही हरकत नाही. छान मिसळून घ्यायचा.
लसूण सोनेरी रंगावर परतून घेऊयात. चला, लसूण तयार होत आलाय. हे बघा, हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता उभा चिरलेला लसूण आहे तर याला झुणक्याला कांदा देखील उभा चिरलेलाच घालूयात. यामुळे काय होतं, झुणक्याला चव आणि टेक्स्चर कमाल येतं. चवीपुरतं नाही, कांदा शिजेपुरतं मीठ घालूयात. मिठामुळे कांद्याला पटकन पाणी सुटतं आणि कांदा पटकन शिजला जातो. कांदा फक्त हलका मऊ शिजवून घ्यायचा आहे, सोनेरी वगैरे आपल्याला अजिबात करायचं नाही. चला, कांदा छान मऊ शिजत आला, बघा रंग वगैरे बदलला नाही, हलकासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये घालूयात लाल तिखट. 1 टेबलस्पून लाल तिखट मी घेतलं. लाल तिखट मात्र जास्त घालायचं. याचसोबत थोडीशी कोथिंबीर देखील घालते, रंग छान दिसतो आणि शिजते पण कोथिंबीर, स्वाद पण उतरतो. मिसळून घेऊया. अगदी अर्धा मिनिट लाल तिखट शिजवून घ्यायचं. तर यामध्ये पाणी घालूयात. खूप पाणी घालायचं नाही. तुम्हाला किती झुणका करायचा आहे, कारण आपल्याला झुणका करायचा. झुणका सुट्टा सुट्टाच असतो, मोकळा मोकळा असतो, खूप असा लपलपीत नसतो. त्या अंदाजाने त्या प्रमाणात पाणी तुम्ही येथे घालू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, मिसळून घ्यायचं आणि याला देखील एक उकळी काढायची या पाण्यात. झुणका जरी करत असलो ना तरी हा कट किंवा जो रस्सा आहे त्याला मस्त उकळी आली पाहिजे. बघा काय कमाल उकळी येते. आता गॅस मंद आचेवर करायचा आणि यामध्ये बेसन घालूयात. जितकं पाणी घातलंय तितकंच यामध्ये बेसन हवं. म्हणजे 1 कप मी पाणी घातलंय तर 1 कप यामध्ये बेसन घालते. हे पटकन मिसळायचं आणि जसं मी सांगितलं झुणका आपला खूप सैल नसतो, तो असा घट्टसरच होतो. थोडंसं आणखी बेसन पटकन मिसळून घ्यायचं. वाह, आ हा हा, क्या बात आहे, काय दिसतंय प्रकरण. आता परत झाकण ठेवूयात. अगदी मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं हे बेसन शिजवून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. चला, इथे झुणका जवळपास आता मी 10 मिनिटं शिजवला आहे, वाफवून घेतला अगदी मंद आचेवर. बघूयात. आ हा हा हा, काय दिसतंय प्रकरण भारी. वाह, बघा रंग कमाल आलाय. तो जो कांदा आहे तो मस्त दिसतोय आणि परफेक्ट आजी करायची ना माझी, अगदी तसा झुणका झालाय. वा वा वा. पुन्हा थोडी कोथिंबीर घालतेच, दिसायला छान दिसावं म्हणून. क्या बात आहे, वा. हे बघा.
बघा, बोलता बोलता दोन पिठल्याचे प्रकार आपले तयार झाले. 15 ते 20 मिनिटं लागतं पिठलं तयार व्हायला, पण त्याची स्वाद काय कमाल लागतो. गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, बुक्कीने फोडलेला कांदा, सोबत पिठलं आणि ठेचा असेल तर क्या बात है. तुम्हाला कुठलं पिठलं आवडतं? पिठल्याचे खूप प्रकार आहेत. फक्त महाराष्ट्रामध्ये झुणका आणि घेरलेलं पिठलं होतं असं नाही, भरपूर प्रकार आहेत. इव्हेंच्युअली तुम्हाला हवे असतील तर सांगा, मी नक्की रेसिपी शेअर करेन. पण तुम्हाला पिठलं कुठलं आवडतं? लाल तिखटाचं किंवा ठेच्याचं, मिरचीचं किंवा झुणका आवडतं? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.